संदीप सोनटके, नमस्कार ताई. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. संदीप दादा, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? चहाच बनवते दादा, चहाच करते आता. पाऊस आहे का? लाईक दंड. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. बनवा. संदीप दादा कसे आहेत? पाऊस आहे चालू. आमच्याकडे पण आभाळ आलेलं आहे. येईलच पाऊस. असं वाटतं की पाऊस असला मोठा येईल ना, कधी चालू होईल सांगता येत नाही. एवढा आभाळ आलाय, लय आभाळ आलेलं आहे. संदीप दादा मजेत आहे मी. मजेत राहा, मस्त मजेत राहा. कोण आलेलं आहे बोला. वरती सीसीला कोण आहे आणखीन बोला. संदीप दादा मग काय करता आता? विजय दादा सावकार नमस्ते. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. विजय दादा कशा आहात? या चहा प्यायला या. बिस्किट घेऊन या, पार्ले बिस्किट. श्री स्वामी समर्थ. संदीप दादा शेतातून घरी आलो. विजय दादा ओके. चहा प्यायला या दादा, चहा प्यायला या, सगळे या चहा प्यायला. चहा बनवलाय मस्तपैकी. राजू दादा हाय. राजू दादा श्री स्वामी समर्थ. विजय दादा, अजून काय आणू? काय नको, फक्त पार्ले बिस्किट बस, एवढंच लागतं. <laughs> राजू दादा, श्री स्वामी समर्थ, लाईक, धन्यवाद. राजू दादा, मी तुम्ही माझ्या लाईव्हला यायच्या अगोदरपासून मी ताईंचे व्हिडिओ बघते. एकदा मी लाईव्हला असंच गेले होते, लाईव्ह चालू होती त्यावेळेस मी ताईच्या लाईव्हला गेले होते. मी पहिली कमेंट त्यांना श्री स्वामी समर्थ केले ना की ताईंना भारी वाटलं. त्यांच्या चेहऱ्यावरती जे हसू आलं ना, हे बघण्यासारखं होतं की स्वामी भक्त आहेत हे मला लगेच जाणवलं त्यांच्याकडं चेहऱ्यावरती. आणि मी ताईंचे पहिल्या दिवस म्हणजे खूप दिवसापासून व्हिडिओ बघते. तुम्ही माझ्या लाईव्हला यायच्या अगोदरपासून मी त्यांचे व्हिडिओ बघते, खूप दिवसापासून बघते. छान असतात, मस्त व्हिडिओ करतात. विजय दादा, असं तर सगळेच बोलतात. खरंच या ना मग, खरंच या दादा. संदीप दादा, विजय दादा नमस्कार. राजू दादा म्हणतात, संदीप दादा नमस्कार. राजू दादा, ताई दररोज लाईव्हला येत जा. हो, काय व्हायला लागलंय माहिती का, मी मोबाईल घेतला ना की सानू मोबाईल घेते, मग मीच कमी केलेला आहे मोबाईल. आणि तीन ते चार दिवस आहे ना वायफायला ह्यांनी रिचार्जच केला नव्हता. <laughs> का तर आमचं मोबाईलचं प्रमाण, टी व्हीचं प्रमाण वाढलंय. मग सानूचं त्याच्या निमित्तानं तर कमी होईल म्हणून तीन ते चार दिवस, चार दिवस बरोबर, चौथ्या दिवशी संध्याकाळी त्यांनी रिचार्ज केला, तोपर्यंत रिचार्जच नव्हता केला. आमच्या मोबाईलचं, टी व्हीचं प्रमाण खूप वाढलंय. <laughs> सानू सारखंच मोबाईल घ्यायला लागली, मग तिची शाळेची ओढ आहे ना ती कमी होईल म्हणून जास्त मी मोबाईल घेत नाही. आणि मला आता लाईव्हला कोणाला जाता पण येत नाही. सानूला मोबाईल घे, पैसे पाठवतो. <laughs> नको, किती जरी पैसे पाठवले ना विजय दादा तरी मी मोबाईल घेणार नाही, बिलकुल नाही. पैसे पाठविले मामाने तरी सुद्धा मोबाईल भाचीला भेटणार नाही. कामातून जाईल मग भाची. लय चांगला नाही मोबाईल, अभ्यासाचा वेळ जाईल. संदीप दादा टी व्ही, हा आता टी व्ही चालू आहे आता. मग टी व्हीला कार्टून लावले, आबाळ आले ना, वारं पण सुटले म्हणून तिला बाहेर नाही लावलं. आता मलाच तिच्यासोबत बाहेर फिरायला लागतंय. संदीप दादा पाऊस, एवढं आबाळ आले की पाऊस कधी पण येऊ शकतो, एवढं आबाळ आहे. दोन दिवस झालं नाही पाऊस, नाहीतर शुक्रवारपासून असं वाटतं की पावसाळाच आहे, एवढा पाऊस पडतोय शुक्रवारपासून. संदीप दादा कसे आहात? ताईंला माझे पण व्हिडिओ बघायला सांगत जावा, ताईंला कमेंट करायला सांगा मला.
संदीप दादा, आमच्याकडे आहे. शुक्रवारी एवढा पाऊस होता ना, लय बेकार पाऊस होता. शुक्रवार, शनिवार आणि रविवार तीन दिवस लय मोठा पाऊस होता. काल परवा दोन दिवस झालं पाऊसच नाही. राजू दादा, काळजी घ्या, बाय बाय. राजू दादा, धन्यवाद तुम्ही लाईव्हला आले. ताईंला सांगा तेवढं माझा निरोप द्या. माझा निरोप पोहोचवा ताईंपर्यंत. त्यांच्या व्हिडिओला मी कमेंट करते. संदीप दादा, तब्येत बरी हाय ताई माझी. छान, अशीच तब्येत राहू द्या. सगळे मस्त मजेत राहा. पावसाळा सुरू झालाय लवकरच. तो खूप मोठा आनंद आहे, कारण की पाऊस पडणं गरजेचं होतं. एवढं वातावरण बेकार झालं, तर कडक नुसतं उन्हाळा. कोणाकोणाला पाणी प्यायला भेटत नव्हतं. कुठल्या कुठल्या गावाला पाणी नव्हतं. जनावरांना पाणी नाही, माणसांना पाणी प्यायला नव्हतं. पाण्या वाचून लय त्रास बेकार चालू झाले ते खेडेगावात. ते बरं झालं पाऊस तरी पडायला लागला. सगळीकडेच पडावा पाऊस लवकर. मग बाकीचे वरती सीसीला बसलेले पण बोला. कसे आहेत? मस्त मजेत ना? काय करता सांगा. वरती कोण आहे आणखी सीसीला बरं? वाढत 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 चाललेत. कमेंट करा दादा. दादा, कमेंट करा. संजय पवार, नमस्कार. नमस्कार संजय दादा, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. संदीप दादा, काळजी करू नका, चहा कपात ओतून घेतलेला आहे. चहाकडे लक्ष दे, बोलण्याच्या नादात चहा आटून जाईल. नाही दादा, चहा ओतून पातेलं धुयला पण बेसिनमध्ये ठेवलं. लक्ष असतं. या चहा प्यायला. संजय दादा, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलता संजय दादा? संदीप दादा, तब्येत कशी आहे ताई सगळ्यांची? मस्त मजेत आहेत सगळे, मस्त आहेत दादा. तुमचे सांगा, घरी कसे आहेत? मस्त मजेत ना? संजय पवार दादा, बोला, कसे आहात? कुठून बोलतात?
संजय दादा लातूरवरून बोलतो तरी तुम्ही कुठून बोलता? संजय दादा, मी पुण्यातून बोलते. संदीप दादा, मजेत आहे सगळे. गोड असंच राहा, सगळे मस्त मजेत राहा. संजय दादा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत जावा. शॉर्ट व्हिडिओ असतात, लॉंग व्हिडिओ असतात, लाईव्ह असते, बघत जावा, सपोर्ट करा. आज गुरुवार, प्रसाद करायचा आहे. आता रवा भाजते आणि प्रसाद करते. साडेसहा वाजता आरती करायची, मग प्रसाद. आता रवा भाजून मग स्वयंपाकाला लागायचं. गुरुवार म्हणजे एक सण असल्यासारखंच वाटतं मला. संजय दादा, हो ताई बघतो. गुरुवारचा दिवस उगवला ना उगवला मला सण असल्यासारखं वाटतं, कुठला तरी सण आहे असं वाटतं. संदीप दादा, येऊ का ताई जेवण करायला? या ना दादा, या. या दादा जेवण करायला. कारल्याची भाजी बनवायची आहे. आवडती का मग? कारल्याची भाजी बनवते मी. संदीप दादा, व्हिडिओ खूप छान. बघितले नाही सगळे व्हिडिओ दादा, खूप व्हिडिओ आहेत कालचे, खूप आहेत कालचे, आजचे खूप व्हिडिओ आहेत. संजय दादा, गुरुवारची पूजा करता का स्वामींची? हो, माझी म्हणजे रोजच तशी तर पूजा असते, पण गुरुवारचा दिवस म्हणजे सण असल्यासारखा वाटतो मला. गुरुवारची जास्त स्पेशल असते. रोजची से रोजची सेवा असते आणि रोजचीच पूजा असते, पण गुरुवारची जास्त पू पूजा सेवा असते. भावेश दादा नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भावेश दादा, चहा प्यायला या. संदीप दादा, ताई हातचं काही पण जेवण छान लागतं. माझ्या भाज्या आहेत ना खूप मस्त असतात. मी ज्यावेळेस ऑफिसला जात होते ना त्यावेळेस माझे फ्रेंड्स आहेत ना, माझी भाजी सग भावेश दादा, बसून अर्धाच कप आहे आता चहा. मी जर बसून पीत बसले तर लाईव्हला आहे.
यायला लागला पाऊस. ऑफिसमधले माझ्या मैत्रिणी आहेत ना, कोणताही पिया. ओके ठीक आहे, एकच मिनटं. ऑफिसमधले माझ्या मैत्रिणी आहेत ना, सगळी भाजी घ्यायच्या. मला भाजीच ठेवत नव्हते. त्यांची भाजी मला आवडत नसायची, कांद्याची ते. मला भाजी इथल्या लोकांच्या भाज्याच आवडत नाहीत पुण्यातल्या. कांदा कशात पण कशात पण बटाटा, मेथीच्या भाजीत पण बटाटा टाकतात. आणि बटाटा आणि फ्लावरची दोन्ही मिक्स. मला इथल्या भाज्याच आवडत नव्हत्या. माझी भाजी मला खायलाच भेटत नव्हती, एवढी भारी भाजी आहे म्हणून सगळ्या मैत्रिणी खायच्या. माझ्या हातच्यात ना भाज्या खूप छान असतात, गावाकडच्या सारखी चव असते. स कोणताही पेय. संजय दादा, आमच्या बी घरी पूजा राहतील घ तरी स्वामींची. अरे वा, स्वामी भक्त आहेत संजय दादा. श्री स्वामी समर्थ. बरं झालं मला आणखीन एक स्वामी भक्त भेटले. भावेश दादा, गुडघे दुखतील म्हातारपणात तेव्हा दे येईल देईल आठवण. नक्की. आणि तुमच्या ह्या शब्दांची तर आठवण येणारच भावेश दादा मला. सारखी येते, पण मला पाणी पिण्यागणी मला आठवण होती तुमची. पाणी प्यायचं म्हणलं का नाही आठवण होती. संदीप दादा, श्री स्वामी समर्थ. प्रगती महाराष्ट्राची. हाय राज दादा, श्री स्वामी समर्थ. पायगन दादा, श्री स्वामी समर्थ. पायगन दादा, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्हला. रानूताई, लय दिवसांनी भेट झाली, आमची आठवण येते का नाही? येते ना पायगन दादा, काय करणार पण भाचीसाठी आहे ना थोडंसं आता मोबाईल कमी केला. आता काय करणार, सारखं मोबाईल घ्यायला लागली ती, त्याच्यामुळे मीच कमी केला, मोबाईलच झाकून ठेवते. आपणच नाही मोबाईल घेतल्यावर ती तरी कसं घेईल. मीच मोबाईल कमी केला. आजच्या चहाची आठवण करून देईल मी तुम्हाला. अर्धाच कप आहे चहा, जास्त नाही. संदीप दादा बरोबर आहे ताई. राजदादा म्हणतात, दीदी लाडकी बहीण माझी मला ओळखते का? नाही ओळखणार दादा? महाराष्ट्र म्हटलं की राजदादा <laughs> लगेच ओळखायला आलं मला. राजदादा कुठं गायब होते बरं? व्हिडिओ नव्हते येत, काय चालतं? भावेश दादा, थोडासाच दुखेल मग. दुखणार जास्त. चहा घेऊन तोंडाला पाणी सोड आमच्या. संदीप दादा, वहिनींना चहा बनवायला सांगा आणि प्या. आता मी हिथून जरी तुम्हाला दाखवलं तर तोंडाला पाणी सुटेल. चहाची तलपच बेकार असतील. वहिनींना चहा बनवायला सांगा आणि प्या. मस्तपैकी अद्रक टाकून चहा प्या. पाऊस चालू असला ना भारी वाटतं चहा प्यायला.
पाऊस चालू झालाय. असलं गरजत ना. शुक्रवारी दुपारी तर लयच मोठा पाऊस होता. विजा कडकडाट नुसतं. असं वाटत होतं की कुठेतरी वीज पडते काय, एवढ्या बेकार विजा कडकडत होत्या. चहा खराब झालाय, कसा बसा संपवत आहे. आता तुम्हाला <laughs> प्यायला पण द्यायला येत नाही ना. पाऊस चालू झाला ताई माझ्याकडे पण. सानू, धर लवकर चल. लवकर लवकर. दीदी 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 दीदी.